नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव घरभाडे भत्ता HRA केव्हा मंजूर करणार? सरकारला जाब विचारणारे प्रसिद्धीपत्रक निघालेले आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला आपल्या चॅनलवरून मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्य सरकार कर्मचाऱ्यांना वाढीव घरभाडे भत्ता केव्हा मंजूर करण्यात येणार याबाबत राज्य सरकारला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने जाब विचारण्यात आला आहे. याबाबत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी निर्गमित प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्राकडून 8वा वेतन आयोग स्थापन झाले, याबाबत केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार. तर राज्य शासन वाढीव घरभाडे भत्ता केव्हा मंजूर करणार असा जाब विचारण्यात आला आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की पंतप्रधान मोदी शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रथेनुसार 10 वर्षानंतर 8वा वेतन आयोगाची स्थापनेची घोषणा करून अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या आव्हानास सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखालील समन्वय समितीच्या वतीने केंद्र शासनाचे मनोमन आभार मानण्यात आले. तसेच सततच्या वाढत्या महागाईचा वस्तुनिष्ठ विचार केल्यास दर 5 वर्षांनी वेतनमानाचा पुनर्विचार करणे तर्कसंगत व न्यायसंगत ठरते. तर देशातील 4 राज्यात तेथील कर्मचाऱ्यात वेतनमानाचा विचार प्रत्येकी 5 वर्षाच्या कालावधीनंतर केला जातो. तर महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे जुलै 2024 पासून अनुज्ञेय असलेला 3% महागाई भत्ता अद्याप रोखून धरला आहे. सदर महागाई भत्ता मंजूर केल्याच्या नंतर एकूण महागाई भत्ता 53% होणार आहे. त्यामुळे 7व्या वेतन आयोगातील शिफारशीच्या तरतुदीनुसार सध्याच्या घरभाडे भत्त्यात वाढ होणार आहे. तसेच शासनाकडून लवकरच दर जानेवारीत होणारी महागाई भत्त्याची वाढ अपेक्षित आहे. तत्पूर्वी मागील 3% महागाई भत्त्याची वाढ राज्य कर्मचाऱ्यांना मंजूर करणे जरुरीचे आहे. तसेच 8व्या वेतन आयोगामुळे सरकारी वेतनमानात सुधारणा अपेक्षित आहे. तसेच सततच्या भाववाढीमुळे प्रत्येक वर्षाच्या जानेवारी व जुलैमध्ये होणारी महागाई भत्तावाढ करण्यास राज्य शासनास प्रत्यवाय नाही. त्यामुळे त्यादृष्टीने राज्यकोषात आगाऊ आर्थिक तरतूद करणे हा नवीन शासनकर्त्याचा धोरणविषयक भाग आहे. तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनावरील खर्च हा विकास कार्यासाठी राबवणाऱ्या यंत्रणेवर होणारा खर्च आहे. त्यामुळे शासनास हा खर्च करणे अनिवार्य आहे असे नमूद करण्यात आलेले आहे. त्या संबंधाचे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांचे हे प्रसिद्धीपत्रक प्राप्त झालेले आहे. केंद्राकडून 8वा वेतन आयोग स्थापन झाला, केंद्र शासनाचे मनपूर्वक आभार आणि राज्य शासनाच्या वाढीव घरभाडे भत्ता केव्हा मंजूर अशा प्रकारचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. याचे विश्वास काटकर सरांनी हे जे लिहिलेलं पत्र आहे. तर तुम्हाला काय वाटते मित्र, याबाबत तुम्ही नक्की कमेंट्स करून लिहा आणि लवकरात लवकर घरभाडे वाढीव भत्ता मिळायला पाहिजे असं तुम्हाला काय वाटते ते नक्की लिहायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.